आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi YouTube channel subscribe करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा BHARVIR KHURD येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील सर्व लहान थोर मंडळी जिल्हा परिषद शाळेत एकत्र आली होती. यावेळी शाळेतील मुख्याध्यापिका Walzade madam, Khairnar madam, Kshirsagar madam, Lagad sir, Ambekar sir हे उपस्थित होते. गावातील सरपंच, पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक शिवाजी काजळे, विष्णू मुठे, भाऊसाहेब सोनवणे उपस्थित होते. तसेच नाशिक जिल्ह्यातील नामांकित महिला पहिलवान प्रतिभा सारुक्ते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व कर्मचारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पहिलवान प्रतिभा सारुक्ते यांच्या मातोश्री रंजना सारुक्ते यांचाही शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शाळेतील लहान मुलांनी बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्व बाल गोपाळ यांनी शेतातून भाजीपाला विक्रीसाठी ठेवण्यात आला होता. यावेळी गावातील महिलांनी भाजीपाला खरेदी करून आनंद घेतला. प्रतिनिधी भास्कर सारुक्ते, Jee News Marathi, Igatpuri.